नमस्कार, चला तर आज आपण नवीन काहीतरी बनवूया. रोज रोज तो स्वयंपाक खाऊन खूप कंटाळा आला आहे. चला तर मग आज आपण नवीन काहीतरी बनवूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये शोभ, जिरे, ओवा टाकून बारीक करून घेतला. बट्टीचं पीठ घेतले. बट्टीचं पीठ कसं तयार केलं सांगते बघा. एक किलो गहू घेतलेले, त्यामध्ये पावशेर मका घालून दळून आणलेले आहे. आता आपण या पिठामध्ये दळलेले शोप ओवा घालून घेऊ. एक चमचा मीठ, अर्धा चमचा सोडा आणि थोडीशी चिमूटभर हळद, दोन तीन चमचे दही घालून मिक्स करून घेऊ. दोन चमचे तेल टाकून घेऊ. मिक्स करून घेतल्यानंतर दह्याने बट्टी मस्त नरम आणि खुसखुशीत होते, कुरकुरीत होते. बघा अशा पद्धतीने यामध्ये मिक्स जिन्नस टाकून मस्त मिक्स करून घ्या. खूप छान लागते बट्टी खायला, नक्की करा. खानदेश भागामध्ये ही बट्टी खूप फेमस आहे. अशा पद्धतीने बट्टी करून आता थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स गोळा करून घेऊ याचा. बघू शकता, जास्त मऊ पण नाही भिजवायचा आणि खूप कडक पण नाही भिजवायचा. बघा मध्यम भिजवायचा. आपला गोळा तयार झालेला आहे भिजून. आता आपण याचे गोळे करून घेऊ. बघू शकता अशा पद्धतीने याचे गोळे करून घ्यायचे. तेल लावायचं, चार पूड बनवायचे. परत तुम्ही तूप लावू शकता, तेल लावू शकता. मी तूप पगळून घेतलं आहे, तूप लावत आहे. मग असे परत याला गोल सर्कल करून घ्यायचं. अशा पद्धतीची बट्टी घडून घ्या, खूप छान लागते खायला. वाफेवरच उकडायची. मी एक तुम्हाला करून दाखवले. बट पीठ आपण रेस्ट करायला ठेवलं होतं दहा मिनटं. बघू शकता आता अशा पद्धतीने घडवू शकता तुम्ही. बघा खूप भारी कुरकुरीत खुसखुशीत होती बट्टी. आपल्या बट्ट्या सगळ्या घडून झालेल्या आहे, बघू शकता. आता आपण कढाईमध्ये पाणी ठेवलं आहे उकळायला, यावर आपण सगळ्या बट्ट्या वाफळून घेऊ. आपल्या बट्ट्या वाफळून झालेल्या आहे बघा, चेक करून घेऊ चाकूने. मस्त मस्त उकडलेल्या आहे बट्ट्या. आता बघा अशा बटरसारख्या कापून घ्यायच्या. खूप मऊ झालेले आहे. चाकूच्या साहाय्याने कट करून घ्या. तुम्हाला जो शेप पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही कापू शकता.
मस्त शिजलेले आहे बट्ट्या आपल्या. तुम्ही असे भाग पण कापू शकता. खूप मऊ झालेले आहे. आता आपण कढाईमध्ये तेल टाकून घेऊ आणि बट्ट्या फ्राय करून घेऊ. बट्टीसोबत खाण्यासाठी वरण भात करायचा, त्यासोबत बटाट्याची भाजी, मग तर एकच नंबर लागते बट्टी खायला. फोडणीचं वरण करायचं आणि अशा पद्धतीची बट्टीचं जेवण करून बघा, खूप आवडेल सर्वांना घरात. रोज रोज तेच तेच जेवण खाऊन कंटाळा आल्यानंतर काही कधीतरी असं वेगळं जेवण खायला खूप मस्त वाटतं. बघा आपल्या बट्टा मस्त फ्राय झालेला आहे. थोडासा लाल लालसर करायच्या. सर्व बट्ट्या आपण अशा मस्त लालसर तळून घेऊया, फ्राय करून घेऊया, म्हणजे जास्त वेळ कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात. तुम्ही दोन तीन दिवसासाठी सुद्धा ह्या बट्ट्या करून ठेवू शकता डब्यामध्ये, खूप भारी लागते. बघू शकता, तुम्हाला दाखवते बघा तोडून. मस्त अशा लालसर आपल्या सर्व बट्ट्या लालसर तळून झालेल्या आहे, मस्त कुरकुरीत झालेले आहे. बघा मस्त पूड पूड आलेले आहे, खूपच भारी. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. हार्ट शेपमध्ये बघा. आता आपण जेवायचे ताट करूया. वाढूया. मी बटाट्याची भाजी बनवली, सिमला मिरची बटाट्याची भाजी बनवली, याच्यासोबत वर फोडणीचं वरण, हिरवी मिरची घातलेली फोडणीचं वरण आणि बट्ट्या. यामध्ये साजूक तूप घालायचं. खूप खूप मन भरणार, पोट भरेल पण मन भरणार नाही, इतकं भारी लागतं हे बट्टीचं जेवण. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमेंट करा, तुम्ही कुठल्या भागातले आहे ते मला कमेंट करून सांगा.